नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार. सागाव येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानास शुभारंभ.
पंचायत राज अभियान
सागाव तालुका शिराळा येथील ग्रामपंचायत सभागृहात मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान शुभारंभ स्क्रीनवरती लाईव्ह दाखवण्यात आला.
याचा शुभारंभ आज या ठिकाणी होतोय आणि शुभारंभ आज मराठवाड्याच्या भूमीतनं होतोय.
यावेळी लोकनियुक्त सरपंच सौ अस्मिता पाटील, उपसरपंच श्री शशिकांत पाटील अण्णा, सदस्य बॉडी, कर्मचारी, तलाठी कार्यालय अधिकारी व कर्मचारी, पोस्ट ऑफिस अधिकारी व कर्मचारी, प्राथमिक आरोग्य
ज्या मराठवाड्याचा मुक्ती संग्राम मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आज या ठिकाणी साजरा होतोय, या शुभमुहूर्तावर त्याचसोबत आपल्या देशाचे प्रधानमंत्री
अधिकारी व कर्मचारी, सर्व सेवा सोसायटीचे चेअरमन व सदस्य, वारणा बँकेचे संचालक श्री बळवंत पाटील दाजी, बाजार कमिटी शिराळा संचालक श्री बाबासू पाटील पेटकर, सर्व शाळांचे शिक्षक वर्ग, दूध संस्थेचे चेअरमन व कर्मचारी, व्यापारी, अंगणवाडी सेविका, त्याचबरोबर माजी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचाही आज वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस सेवा पंधरवडा म्हणून साजरा व्हावा असा संकल्प गेल्या अनेक वर्षापासून आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आणि त्यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून
हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सरपंच सौ अस्मिता पाटील, उस उपसरपंच श्री शशिकांत पाटील अण्णा, सदस्य श्री बाबासू परीट, श्री वसंत पाटील तात्या, सौ वंदना असवले, सौ वैशाली तिके, सौ वंदना पाटील, श्री दिलीप पाटील, सौ माधवी पाटील, श्री सुशांत पाटील, सौ नंदाताई पाटील, श्री संग्राम पवार सर, श्रीमती शोभा पाटील, सौ कीर्ती गायकवाड, संगणक परिचालक निलेश साळुंके, प्रिया कोकाटे, लिपिक प्रीतम पाटील, किरण पाटील, पाणीपुरवठा कर्मचारी तानाजी पाटील, जलसुरक्षा रक्षक आनंदरूप गोपी आपटे, शिपाई पांडुरंग पाटील या सर्वांनी परिश्रम घेतले.
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या संकल्पनेतून की ग्रामविकासाची चळवळ उभी राहिली पाहिजे, आमची गावखेडी समृद्ध झाली पाहिजे आणि यासाठी एक चळवळ उभी राहिली पाहिजे अशा पद्धतीची कल्पना माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या समोर आम्ही मांडली आणि मला मनापासूनचा आनंद आहे. आज या राज्यस्तरीय शुभ अभियानाचा शुभारंभ होतोय. सन्माननीय संजयजी शिरसाट साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले खासदार संदीपानजी भुमरे साहेब, आमचे भारतीय जनता पक्षाचे नेते सन्माननीय रावसाहेब दानवे साहेब, दुसरे खासदार सन्माननीय कल-, कल्याणजी काळे साहेब, आमदार रमेशजी बोरनारे साहेब, आमदार संजनाताई जाधव आणि या ठिकाणी उपस्थित असलेले दुसरे आमचे युवा आमदार आणि माझे मित्र सन्माननीय प्रशांतजी बंब साहेब, आमदार सन्माननीय संजयजी केणेकर साहेब, त्या या विभागाचे आमदार सन्माननीय अनुराधाताई चव्हाण मॅडम, त्यासोबत या ठिकाणी ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं आणि ग्रामविकासाची एक नवी दिशा हिवरे बाजारच्या माध्यमातून ज्यांनी या राज्याला देशाला दिली ते सन्माननीय पोपटराव पवार साहेब, आणि खास करून हे अभियान गेल्या सहा महिन्यापासून हे डिझाईन करत असताना ग्रामविकासाच्या बारीक सारीक गोष्टी या अभियानामध्ये आल्या पाहिजेत अशा पद्धतीची भूमिका की हा महाराष्ट्र समृद्ध झाला पाहिजे.
महाराष्ट्राचा दुष्काळ हटला पाहिजे, महाराष्ट्रामध्ये औद्योगिक प्रगती झाली पाहिजे, महाराष्ट्रातली शहरं मजबूत झाली पाहिजे, महाराष्ट्रातल्या युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन यशस्वी महाराष्ट्राची संकल्पना घेऊन मुख्यमंत्री महोदय आता या राज्यामध्ये काम करतात. त्याच वेळी या महाराष्ट्रातल्या गावखेड्याचा विकास झाला पाहिजे, गावखेडी समृद्ध झाली पाहिजे, गावखेड्याच्या सामान्य माणसापर्यंत राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या योजना पोहोचल्या पाहिजे, त्याची अंमलबजावणी सक्षम झाली आहे. आणि आपण जे काम केले गेल्या सहा महिन्यापासून त्यातूनच ही चळवळ उभी राहणार आहे. आपल्या सगळ्यांना मनामध्ये जिल्ह्यात गावागावामध्ये आपल्याला जायचंय. आणि साहेब, मी संकल्प केलेला आहे, साठ दिवस घरी जायचं नाही. हे अभियान जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत गावखेड्यातल्या प्रत्येक गाव.
छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आणि सामाजिक न्याय मंत्री माननीय नामदार श्री संजयजी शिरसाट.
छत्रपती शिवप्रभूंना विनम्र अभिवादन करून घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना. आजचा दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन यासाठी आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, माझे मित्र सहकारी जयकुमार गोरेजी, व्यासपीठावरील सर्व खासदार, आमदार, प्रतिष्ठित समोर उपस्थित असलेले सर्व या भागातील बंधू भगिनी, जयकुमार गोरेंनी विभागाच्या ज्या काही सूचना आहेत.
अभियानाची चित्रफीत आपण दाखवणार आहोत आणि ती सर्वांनी बघावी.
महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी, महाराष्ट्र म्हणजे वीरांची भूमी. छत्रपती शिवाजी महाराजांची पराक्रमी परंपरा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्ञानदीपाने उजळलेला आपला महाराष्ट्र आज वेगाने प्रगती करत आहे. उद्योग, शेती, वाहतूक अशा अनेक क्षेत्रांमध्ये नवी ओळख निर्माण करत आहे आणि भारताचा विकसित राष्ट्र बनण्याचा मार्ग प्रकाशमान करत आहे. या देदीप्यमान यशात पंचायत राज संस्थांचा सिंहाचा वाटा आहे. म्हणूनच पंचायत राज संस्थांना अधिक बळकट करण्यासाठी आणि ग्रामीण जनतेचं जीवनमान उंचावण्यासाठी राज्य शासन अनेक कल्याणकारी योजना राबवत आहे.
आज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना लखपती दिदी सारख्या चालवतो आहोत, मला खूप खूप चांगल्या प्रकारे या योजना चाललेल्या आहेत. आपण यातनंच खरं ट्रान्सफॉर्मेशन हे करू शकणार आहे.
विकासाच्या मार्गावर वेगाने वाटचाल करत असलेल्या महाराष्ट्रात आता सुरू होत आहे आणखीन एक नवे पर्व. देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात राबवले जाणार आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान. या अभियानामध्ये तब्बल तीनशे कोटी रुपये पुरस्कार स्वरूपात देण्यात येतील. केंद्र व राज्य शासनाच्या सर्व योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्पर्धा व्हावी यासाठी हे अभियान राबवण्यात येणार आहे. स्पर्धेत अत्युत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदांना पाच कोटी रुपयांपर्यंतचे पुरस्कार दिले जाणार आहेत. केवळ गावांना पुरस्कार देणे हा या अभियानाचा मुख्य उद्देश नसून गावागावामध्ये विकासाची उत्तम स्पर्धा निर्माण करणे.
योजनेचं नाव आहे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत सामुदायिक गुंतवणूक निधी. लाभार्थीचे स्वरूप आहे शेळीपालन व्यवसायासाठी एक लाख पन्नास हजार रुपयाचा निधी या वैष्णवी महिला स्वयंसहायता गट किनगाव यांना देण्यात येत आहे. यानंतर भैरवनाथ महिला स्वयंसहायता समूह गणोरी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत बँक ऑफ बरोदा अर्थसहाय्य दुग्ध व्यवसायासाठीची रक्कम नऊ लाख नव्वद हजार रुपये. श्रीमती बेबी कृष्णा वाहटुळे, पिंपळगाव वळण, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. पंडित दीनदयाळ उपाध्याय अर्थसहाय्य योजना घरकुल बांधण्यासाठी जागा खरेदीसाठी अठ्ठ्याऐंशी हजाराच्या धनादेशाचं वाटप यांना या ही सर्व आमची प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ही यांना मिळत आहे. यानंतर ॲग्रीस्टॉक अर्थात फार्मर I D registration ज्यांना मिळालेलं आहे श्री ज्ञानेश्वर रावसाहेब चव्हाण, किनगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि यानंतर मी आमंत्रित करते आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचे लाभार्थी श्रीमती सुभद्राबाई गुलाबराव चव्हाण, किनगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपणा सर्वांचे मी आभार व्यक्त.